आई, आज काय स्पेशल?
Kheer puri.
Wow, किती सुंदर. दीदी.
मस्त मलाईदार आणि खायला रबडीसारखी लागणारी तांदळाची खीर आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त टम्म अशा फुललेल्या आज आपण पुऱ्या बनवतोय. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलाय. तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुताना जास्त चोळायचा नाही, हलक्या हाताने धुवून घ्यायचा. आता त्यामध्ये पाणी घालून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवला. अर्ध्या तासानंतर हे बघा तांदूळ व्यवस्थित भिजला गेलाय. आता यातले पाणी निथळून मिक्सरमध्ये हा तांदूळ आपल्याला भरडसर असा वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक अशी पूड करू नका. मिक्सर चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवर आपल्याला हा तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता एका पातेल्यामध्ये सोबतच मी इथे 1 लिटर दूध गरम करत ठेवलं आहे आणि कढईमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप टाकून घेतले. आता त्यामध्ये आपण ही करून घेतलेली तांदळाची भरड मीडियम फ्लेमवर छान 3 ते 4 मिनटं आपल्याला परतवून घ्यायची आहे. एकसारखी हलवत राहायची. आणि गॅसची फ्लेम आता मी इथे कमी केली आहे आणि कमी आचेवर एकसारखे हलवत हे बघा तांदूळ छान गुलाबी रंगाचे होईपर्यंत इथे तुपामध्ये मी परतवून घेतले. दूध देखील आपलं गरम झालं होतं. आता यामध्ये आपण दूध टाकून घेऊयात. 1 लिटर दूध मी यामध्ये टाकून घेतले आणि अर्धा ग्लास पाणी त्या दुधाच्याच पातेल्यामध्ये ते पातेलं घोळवून त्यामध्ये ते पाणीसुद्धा इथे मी टाकून घेतलं. आता एकदा हलवून घ्यायचे. आणि आता हे बघा मी ही खीर या लोखंडाच्या किंवा कास्ट आयर्नच्या कढईमध्ये बनवली आहे. छान अशी ही कढई आहे, त्याची ग्रीपसुद्धा खूप छान आहे, कुठे देखील तिला जॉईंट नाही, मस्त फ्लॅट असं तिचं बॉटम आहे. ही ह्युमन हायड्रोची कढई मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केली आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा पद्धतीची ही कास्ट आयर्नची भांडी एकदाच तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि ते 3 ते 4 पिढ्यांनासुद्धा तुमच्या पुरेल इतकी ती छान टिकतात. हे बघा आता खिरीला देखील छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. आता यामध्ये लगेचच आपल्याला केशरसुद्धा टाकून घ्यायचे. 10 ते 12 केशरच्या मी इथे काड्या टाकून घेतल्या. दुधासोबतच केशर टाकून घेतल्यामुळे खिरीला रंग छान येतो. आणि आधेमध्ये आपल्याला खीर ही हलवत राहायची आहे. आता एका वाटीमध्ये मी 10 ते 12 काजू घेतले, त्यामध्ये गरम पाणी घालून ते भिजत ठेवूयात. एक 15 मिनिटासाठी ते आपल्याला भिजत ठेवायचे. खीर देखील आपली छान उकळते. एक 15 मिनटं झाली आहेत. बघू शकता खिरीचं टेक्स्चर अगदी परफेक्ट आलं आहे. मस्त रबडीदार अशी ही खीर दिसते. काजूही व्यवस्थित भिजले गेलेत. गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ते लवकर भिजले जातात. पाण्यासकटच ते मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी त्याची पेस्ट तयार करून घेतली. अशा पद्धतीने ही काजूची पेस्ट टाकल्यामुळे खिरीला खूप छान टेस्ट येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. मी मस्त रबडीदार अशी ही खीर तयार होते. बघू शकता खिरीचं टेक्स्चर तुम्ही अगदी परफेक्ट आलं आहे. आता खीर आपली छान उकळली की सर्वात शेवटी यामध्ये साखर घालायची. मी इथे पोहे खाण्याच्या चमच्याने 9 चमचे इतकी साखर यामध्ये घातली आहे. साखरेचे प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी किंवा जास्त देखील करू शकतात.
आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला खीर एखाद मिनिटभर फक्त इथे उकळून घ्यायची आहे. तोवर आता मी इथे पुरीचं कणिक मळून घेते. 3 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडेसे मीठ आणि 1 चमचाभर तेल घातलं. तर तेलाचं मोहन सर्व पिठाला छान चोळून घेतलं. त्यानंतर यात आता थोडे थोडे पाणी घालत आपल्याला हे पुरीची कणिक मळून घ्यायची. कणिक मळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पीठ हे जास्त पातळ भिजवायचे नाही. कधीही पुरीचे कणिक हे घट्टसर मळून घ्यायचे, तरच आपली पुरी कमी तेल पिते आणि मस्त छान टम्म अशी फुललेली तयार होते. थोडेसे तेल लावून पुन्हा एकदा कणिक मी दोन्ही हातांनी छान मळून घेतली. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही कणिक भिजवून झाली. एक 10 मिनिटासाठी ती झाकून ठेवूयात. खीर देखील आपली छान उकळली आहे. सर्वात शेवटी मी यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. मी इथे बारीक चॉपरने ते कट करून घेतले, त्यामुळे डायरेक्ट टाकून घेतले. जर तुम्ही मोठे काप करून टाकणार असाल तर तुपामध्ये थोडेसे हलके परतवून घ्या, त्यानंतर यामध्ये मिक्स करा. बघू शकता खिरीचं टेक्स्चर अगदी मस्त आलंय. मस्त रबडीदार अशी आपली ही तांदळाची खीर इथे तयार झाली. ह्या दसऱ्याला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही खीर नक्की बनवून बघा. आणि कढई बघा, खालीपर्यंत जरासुद्धा तिला लागलेले नाही. छान अशी हेवी बॉटमची ही कढई आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मस्तच अशी आपली ही खीर इथे तयार झाली. आता त्याच कढईमध्ये मी पुरीसुद्धा तुम्हाला इथे तळून दाखवते. तेल गरम करत ठेवलं आहे. एक 10 मिनिटानंतर पुरीचं कणिक देखील आपलं छान सेट झालं आहे. त्यापेक्षा जास्त वेळसुद्धा हे कणिक झाकून ठेवायचं नाही, नाहीतर ते पातळ होऊ शकतं आणि पुरी लाटताना पुरी व्यवस्थित लाटली देखील जात नाही आणि जेव्हा ती तेलात सोडतो तर त्यामुळे ती तेलसुद्धा जास्त पिते. आता एक मोठ्या आकाराचा गोळा तोडून घेतला व त्याच्या आता छोट्या छोट्या आकाराचे इथे हे बघा अशा पद्धतीने मी गोळे तयार करून घेतले व त्याच्या लाट्या बनवून घेतल्या. व अगदी थोडेसे तेल लावून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना कधीही तेल लावूनच लाटा, पीठ लावून पुरी लाटायची नाही. जर पीठ लावून पुरी लाटली तर तेल देखील खराब होतं. आणि पुरी बघा कडेने छान पातळ अशी लाटून घ्यायची, खूप जास्त पातळ आपल्याला पुरी लाटायची नाही. हे बघा अशा पद्धतीने थोडी जाडसरच ही पुरी आपण इथे लाटून घेतली. अशाच पद्धतीने मी इथे 5 ते 6 पुऱ्या लाटून घेते. आणि एकाच वेळी सर्व पुऱ्या लाटूनसुद्धा ठेवू नका. थोड्या पुऱ्या लाटून झाल्या की त्या लगेचच तळायला घ्या, नाहीतर पुऱ्या सुकल्या ना तरीसुद्धा त्या तेलामध्ये फुलत नाही. आणि जेवढ्या लाटून झाल्या की त्या लगेच तळायला घ्यायचा. पुरी तळताना काही महत्त्वाच्या टिप्स. गॅस हा फुलच ठेवायचा, तेल छान कडकडीत गरम असावं, फुल आचेवरच पुरी तळून घ्यायची. पुरी घातली की ती लगेचच उलटी देखील करायची नाही. छान फुलून आली की त्यानंतर दुसरी बाजू आपल्याला तळून घ्यायची. आणि पुरी एकचदा उलट करायची आणि लगेचच ती तेलामधून बाहेर काढायची. जास्त वेळा पुरी ही उलटसुलट करत बसायची नाही. हे बघा पुरी इथे व्यवस्थित तळली गेली आहे आणि मस्त अशी टम्म देखील फुललेली आहे. आता मी पुरी ही काढून घेतली आहे. जास्त वेळा जर पुरी तेलामध्ये उलटसुलट केली तरीसुद्धा पुरी ही जास्त प्रमाणात तेल पिते. आता अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी इथे तळून घेते. मी बघू शकता एकूण एक पुऱ्या आपल्या छान टम्म अशा फुललेल्या आहेत.
मस्तच. आणि रंग देखील बघा पुरीला अगदी सुरेख आलाय. अशा पद्धतीने आपली ही तांदळाची खीर आणि मस्तच अशी ही पुरी इथे तयार झाली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. अशा सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. हे बघा, मी इथे ताट सर्व करायला घेतलं आहे. खिरीचा रंग देखील बघा अगदी मस्त आला आहे. छान रबडीदार मलाईदार अशी आपली ही खीर तयार झाली आहे. सोबत गरमागरम अशी पुरी. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.